अण्णांनी पण आपण बघितलं कौतुक केलेलं TV9चं. बघूया पुढची बातमी. ब्रेकिंग न्यूज आहे मोठी, शिर्डीतनं मोठी बातमी. पुणतांबा येथे कृषी कन्यांचं उद्यापासून अन्नत्याग आंदोलन. आताची मोठी बातमी आपण बघतोय. सरकारनं किसान क्रांतीच्या मागण्या पूर्ण न केल्यानं आंदोलन. 7/12 कोरा करा, शेतमालाला हमी भाव द्या, दुधाला 50 रुपये प्रति लिटर भाव द्या आदी मागण्यांसाठी आता आंदोलन पुकारण्यात आलेलं. आताची मोठी बातमी आपण बघतोय. पुणतांब्यातील शेतकरी कन्या आता आंदोलन करणार आहेत. कृषी कन्या उद्यापासून अन्नत्याग आंदोलन करतील. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पुणतांब्यातील शेतकरी कन्या या आता आंदोलन करणार आहेत. शेतीमालाला हमी भाव द्या, 7/12 कोरा करा, दुधाला 50 रुपये प्रति लिटर इतका भाव द्या, अशा विविध मागण्यांसाठी आता या कृषी कन्या आंदोलनाला बसणार आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. पुणतांब्यातनं एक मोठी बातमी येते. पुणतांबा येथे कृषी कन्यांचं उद्यापासून अन्नत्याग आंदोलन. मनोज गाडेकर माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. मनोज, महत्वाचं आंदोलन आहे, काय काय एकूण मागण्या, काय सांगशील?
वैभव, किसान क्रांतीच्या वतीनं नुकतीच एक बैठक पार पडली होती पुणतांब्यामध्ये आणि त्यानंतर पूर्ण राज्यभर ते जनजागृती सुरू करणार होते 26 जानेवारीपासून आणि 19 फेब्रुवारीपर्यंत ही जनजागृती यात्रा सुरू आहे. दरम्यान पुणतांबा येथे निकिता जाधव जे आहेत तिच्या नेतृत्वात जे कृषी कन्या आहेत त्या आज लाक्षणिक उपोषणाला बसलेल्या आहेत आणि उद्यापासून अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू करणार आहेत. प्रामुख्याने मागण्या ज्या आहेत त्या सरकारनं ज्या किसान क्रांतीला दिल्या होत्या पूर्ण झालेल्या नाही. त्या 4 वर्षाचा कालावधी लोटला तरी मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार जे आहे ते किसान क्रांतीने उपस्थित आहे. शेतमालाला हमीभाव द्यावा, 7/12 कोरा करावा आणि दुधाला 50 रुपये प्रति लिटर भाव द्यावा, अशा विविध मागण्या ज्या आहेत त्या या कृषी कन्यांच्या आहेत आणि उद्यापासून हे आंदोलन जे आहे ते व्यापक स्वरूपात सुरू होणार आहे.
नक्कीच उद्यापासून व्यापक स्वरूपात आंदोलन सुरू होईल. मनोज, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.